आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
कंजरभाट समाजातील उपेक्षित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्याची गरज. तमायचे युवा फाउंडेशनच्या बैठकीत मान्यवरांचा सूर. जळगाव कंजरभाट समाजातील शिक्षित युवक युवतींना आजही नोकरी मिळत नाही. उच्च शिक्षण घेऊनही ते बेरोजगार फिरत आहेत. या पार्श्वभूमीवर शिक्षणापासून मुले मुली वंचित राहू नयेत, आजारी लोकांची हेळसांड होऊ नये, सर्वांना मदत मिळावी आणि विशेषतः महिलांना सक्षम व समृद्ध करून तळागाळातील उपेक्षित घटकांना मुख्य प्रवाहात आणणे ही काळाची गरज आहे, असा एकमताने निर्णय समाज बांधवांच्या प्रबोधन बैठकीत घेण्यात आला. तमायचे युवा फाउंडेशनची सामाजिक सशक्तीकरण व प्रबोधन बैठक. अष्टविनायक विघ्नहर गणपतीच्या पावनभूमीवर विमुक्त कंजारभाट समाजातील तामचीकर परिवार युवा फाउंडेशनने सामाजिक सशक्तीकरण आणि प्रबोधन बैठकीचे आयोजन केले होते. व्यासपीठावर राष्ट्रीय अध्यक्ष जयराज भाट, नंदुरबारचे राकेश तमायचे, अंबरनाथचे विनोद तामचीकर, जळगावचे नरेश बागडे, शशिकांत बागडे, जुन्नर तालुक्याचे सरपंच कुलदीप तामचीकर, धीरज तामचीकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात अष्टविनायक विघ्नहर गणपतीच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. यावेळी जळगाव, संभाजीनगर, अहिल्यानगर, नंदुरबार, दोंडाईचा, अमळनेर, ठाणे, पुणे, कोल्हापूर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नरेश बागडे, संजय मोती, विजय बागडे, शशिकांत बागडे, गणेश बागडे, राकेश तमायचे यांच्यासह अनेकांनी सहभाग घेतला. फाउंडेशन स्थापनेचा उद्देश आणि उद्दिष्टे. विनोद तामचीकर यांनी प्रास्ताविकात सांगितले की फाउंडेशन स्थापनेचा मुख्य उद्देश राज्यभरातील तामचीकर परिवाराला सशक्त व समृद्ध करणे आहे. यासोबतच महिला सशक्तीकरण, शिक्षण, रोजगार आणि सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करणे ही काळाची गरज आहे, असेही ते म्हणाले. तामचीकर युवा फाउंडेशनची नवीन कार्यकारिणी जाहीर. बैठकीत तामचीकर युवा फाउंडेशनची नवीन कार्यकारिणी सर्वानुमते निवडण्यात आली. प्रदेश अध्यक्ष जयराज भाट, कोल्हापूर. उपाध्यक्ष युवराज तामचीकर, नारायणगाव. महासचिव विनोद तामचेकर, अंबरनाथ, ठाणे. खजिनदार विशाल तामचीकर, विघ्नहर ओझर. कार्याध्यक्ष राकेश तामचीकर, नंदुरबार. सहसचिव शशिकांत बागडे, जळगाव. मुख्य सल्लागार कुलदीप तमायचे. कार्यालय सचिव विक्की तामचीकर, पिंपरी, पुणे. कार्यकारिणी सदस्य विजय बागडे, जळगाव. अजय उर्फ टोनी बागडे, रवी तमायचे, पुणे. मनोज तमायचे, करण तामचीकर, दोंडाईचा. विशाल तामचीकर. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल तामचीकर यांनी केले, तर आभार युवराज तामचीकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुलदीप तामचीकर, युवराज तामचीकर, विशाल तामचीकर, बबलू तामचीकर, लाखन तामचीकर, नितीन तामचीकर, गोविंदा तामचीकर, आतिश तामचीकर, सचिन तामचीकर, बेराज तामचीकर यांनी विशेष परिश्रम घेतले.
बैठकीचा कार्यक्रम झालेला आहे. काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
कार्यक्रमाचा उद्देश आमचा असा होता की आम्ही पूर्वीपासून सोशल वर्क करतोय आणि कंजरभाट समाज सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आमच्या समाजासाठी कार्यरत आहोत. परंतु तामचेकर कुटुंब हे खूप मोठं आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वास्तव्यास आहे, परंतु त्यांच्यामध्ये एकता नाही आहे. त्यांना सुखसुविधा आणि जे शासनाकडनं मिळणाऱ्या सुविधा त्याही मिळत नाही आणि आपल्याला ज्या ठिकाणी राहतो तिथं व्यवस्थित घरं नाही किंवा जागा नाही, त्यामुळे खूप कुचंबणा झालेली आहे या समाजाची. म्हणून आम्ही एक विचार केला की विमुक्त समाजातील कंजरभाट हा समाज आहे, ह्यातला एक घटक म्हणून तामचेकर परिवार आहे, ह्याला कुठंतरी आम्ही एक प्लॅटफॉर्म द्यावा आणि त्यांना पुढे घेऊन जाऊ आणि त्यांची प्रगती व्हावी, समृद्ध व्हावं, ह्याकरता आम्ही हे फाउंडेशनची जी संकल्पना घेतली आणि त्यानंतर 16 तारखेला विघ्नहर गणपती येथे त्याचा बिगुल वाजला आणि आम्ही ह्या माध्यमातून आमचे जे उपेक्षित लोक आहे त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तळागाळातील जे विद्यार्थी विद्यार्थिनी यांना स्वयंरोजगार कसं देता येईल, महिलांना स्वयंरोजगार कसा देता येईल, त्यावरती आम्ही कार्य करणार आहोत.
समाज विकास कार्याबद्दल कोणकोणते मुद्दे घेतले गेले, काय माहिती द्याल?
आजच्या परिस्थितीमध्ये पूर्वी भटकंती करून लोक उदरनिर्वाह करत होते, परंतु आज ती परिस्थिती राहिलेली नाही. आता सगळीकडे प्रगती होत चाललेली, परंतु आमचा समाज आजही भटकंती करून उदरनिर्वाह करतो. त्याच्यामधनं काही लोक वास्तव्यास आहे, परंतु त्यांना घरं नाही, बेघर आहेत. आता शिक्षणाचं महत्त्व म्हणजे कसं, शिक्षणासाठी आम्हाला दाखले मिळत नाही आणि त्यामुळे कसे अर्ध शिक्षण करून मुलं सोडून देतात आणि ते पण भटकंती करतात, ते पण मग भिक्षा मागून आपले पोट भरतात. पण आम्हाला आमच्या मुलांना प्रगत करायचे आहे, त्यांना शिक्षित करून चांगल्या हुद्द्यांवरती बघायचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही तिथे महिलांकरता पण स्वयंरोजगार किंवा छोटे मोठे त्यांना उद्योग कसे देता येईल आणि मुलींचे जे सामूहिक विवाह, क्योंकि आजच्या तारखेमध्ये जे एका विवाहाला कमीत कमी 5 लाख, 10 लाख, 15 लाख खर्च होतो, तो खर्च न होता त्याच खर्चामध्ये जर 10 ते 15 लोकांचे लग्न झाले तर ते अतिउत्तम होईल. ती काळाची गरज आहे आणि प्रत्येक समाजाने हा विचार करावा, तसाच आम्ही विचार करत आहोत. तामचेकर फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही पूर्णपणे ताकद लावून की हा संघटन पूर्णपणे पूर्ण महाराष्ट्राला सोडून जगभरात जावा, पूर्ण देशभरात जावा आणि त्याची दखल घेऊन दुसरेही लोक पुढे आले पाहिजे, या प्रकारे आम्ही काम करण्याची सुरुवात करणार आहोत.
समाज हितासाठी आपला संदेश काय असेल?
समाज हितासाठी एकच संदेश आहे, गट तट हे सोडून, पक्ष राजकारण हे सोडून तुम्ही समाजकारण जर केलं आणि समाजासाठी जगलात तर तुमचा समाज सक्षम होईल. अन्यथा तुमच्यामध्ये जर फूट असली तर समाज सक्षम होणार नाही. आणि जी आज आपली कुचंबना होत आहे, पुढेही खूप बिकट काळ येणार आहे. त्यामुळे एकता, सामाजिक एकता खूप गरजेची, सामाजिक बांधिलकी खूप गरजेची आहे आणि ती जोपासावी ही माझी इच्छा आहे. आणि संपूर्ण तमाईचे फाउंडेशनच्या वतीने जनहित न्यूजचे पण मी आभार मानतो की आपण वेळोवेळी आम्हाला वेळ देत आला आणि आमच्या बातम्या तुम्ही प्रस्थापित करत असला तरी आम्ही एकच सांगू इच्छितो, माझ्या कंजरभाट समाजालाही सांगू इच्छितो की आम्ही कुठला समाज तोडत नाही किंवा आम्ही वेगळा कुठला गट स्थापित करत नाही, पण जे लोक ग्रासलेले आहेत, पिछाडलेले आहेत, त्यांना प्रवाहात कसे आणायचे, त्याकरता आम्हाला एक प्लॅटफॉर्म हवा होता आणि तो प्लॅटफॉर्म आम्ही आज उभा केलेला आहे.